ajitpawar यांच्या जनसन्मान यात्रेला गालबोट, भाजप नेत्यांनी दाखवले काळे झेंडे, कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. अजित पवारांची जनसन्मान यात्रा नारायणगावात असताना अजित पवारांच्या कार्यक्रमात काळे झेंडे दाखवल्याचे पाहायला मिळाले आहे. तसेच यावेळी मोठी घोषणाबाजीही करण्यात आली असल्याचं दिसून आलं. जनसन्मान यात्रा आज जुन्नर तालुक्यात आहे. यावेळी भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आशा बुचके यांच्यासह अनेक महिला कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले. यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका असताना शासकीय कार्यक्रमात घटक पक्षांना डावललं जात असल्याचा आरोप भाजपाच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशा बुचके यांच्यासह महिला कार्यकर्त्यांनी केला. तसेच अजित पवारांनी पालकत्वाची भूमिका पाळली नाही याबद्दलही तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी मोठी घोषणाबाजीही करण्यात आली. या घटनेनंतर नारायणगावमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पालकमंत्री ajitpawar, पालकमंत्री ajitpawar, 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 Atul Benke, Atul Benke, Atul Benke, Atul Benke.
ए अजित पवारचा, अजित पवारचा, पालकमंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
पालकमंत्री अजित पवार, पालकमंत्री.